Ahilyanagar जिल्ह्यात सध्या गुन्हेगारांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे घडलेल्या एका थरारक घटनेने संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. चित्रपटात शोभावा असा हा रक्तरंजित थरार एका रुग्णालयात घडला, जिथे उपचारासाठी आलेल्या पतीची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि त्याच नंतर दोन गट रुग्णालयातच एकमेकांना भिडले. वांजोळी येथील नितीन शिरसाट हा तरुण आपल्या पत्नीला उपचारासाठी घोडेगावच्या घोडेश्वरी रुग्णालयात घेऊन आला होता. रुग्णालय परिसरात गर्दी होती, लोक आपापल्या कामात मग्न होते. मात्र त्याचवेळी दोन अज्ञात हल्लेखोर दबा धरून बसले होते. नितीन रुग्णालयाच्या परिसरात असतानाच अचानक पिस्तुलातून गोळ्या झाडण्याचा आवाज आला. हल्लेखोरांनी अतिशय जवळून नितीनवर तीन ते चार गोळ्या झाडल्या. रक्ताच्या थारोळ्यात नितीन कोसळला आणि परिसरात एकच धावपळ उडाली. या गोळीबारात सुरेश फुलमाळी हा तरुणही जखमी झाल्याचं पाहायला मिळालं. या घटनेनंतर खरा थरार सुरू झाला. जखमी नितीन शिरसाट आणि सुरेश फुलमाळी यांना तातडीने अहिल्यानगर शहरातील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र नियतीचा खेळ पहा, ज्या ठिकाणी या दोघांना नेण्यात आलं त्याच रुग्णालयाच्या दारात दोन्ही गटांचे समर्थक आमनेसामने आले. आपल्या नेत्यावर गोळीबार झाल्याच्या रागातनं शिरसाट समर्थक आणि दुसऱ्या गटाचे समर्थक यांच्यातच रुग्णालयाच्या आवारात तुफान राडा सुरू झाला. रुग्णालयासारख्या शांत ठिकाणी लाथाबुक्क्या, शिवीगाळ आणि हाणामारी सुरू झाल्याने रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक प्रचंड भयभीत झाले. रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी प्रसंगावधान राखत दोन्ही गटांना वेगळे करण्याचा प्रयत्न केला. तोच पोलिसांचा ताफा तिथे पोहोचला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान नितीन शिरसाटचा मृत्यू झाला. सोनई पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही तासात खून आणि गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत. अगोदर अंमळनेर येथे एका बारावीच्या विद्यार्थ्यावर गोळीबार झाला होता आणि आता घोडेगावचा हा प्रकार. यामुळे जिल्ह्यामध्ये कायद्याचा धाक उरला आहे की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके आणि अनिल मोरे यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा घोडेगावात तैनात करण्यात आला होता. परिस्थिती तणावपूर्ण असल्याने व्यापाऱ्यांनी आपली दुकानं त्यावेळी बंद ठेवली होती. नितीन शिरसाटच्या मृत्यूनंतर पोलिसांनी तातडीने चक्र फिरवली आणि दुसऱ्या गटातील दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. सुरेश फुलमाळीवर सध्या अहिल्यानगरमध्ये उपचार सुरू असून त्याची प्रकृती कशी आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पत्नीला उपचार मिळवून देण्यासाठी आलेला पतीचा असा दुर्दैवी अंत झाल्याने वांजोळी गावात शोककळा पसरली आहे. भर दिवसा घडलेल्या या गोळीबाराने गुन्हेगारांचं धाडस किती वाढलं आहे हेच अधोरेखित होत आहे. पोलीस आता या हत्येमागे नेमकं कारण काय, हा जुना वाद होता की सुपारी देऊन केलेली हत्या याचा तपास करीत आहेत. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.